नमस्कार नमस्कार.
ही ही पत्र लावून काय करते पण तू?
पत्रा लावून काय सांगा करायचंय, पोरगी आली आमची आणि बघा ती गॅसच आणि गॅसच संपला या, म्हणून असं काय तर ऍडजस्टमेंट चालू आहे करायचं.
हा हे पोरगी आणि ही तिची पोरगी. होय.
आता संध्याकाळचा गॅस कुठं आणायचा, म्हणून पत्रा लावला आडवा, हे केलं या यो उडायला लागलं बाई आगाव सगळ्या.
हा.
शिगडी पेटवली या, शिगडीचं पडली नट, त्याला बसू बसू बा त्याच्या बेजार झाली.
शिगडी. नट नट नाही, फॅन त्याचा पडला आतला.
आणि तीच बसना कवाच्या कवारती बेजार झाली धरू धरू.
हा.
एकदाशी पालती केली शिगडी, ती काढलं 5 रुपयाचं, मग कसं चालू केली शिगडी आता.
हा, मग आज काय बेत आहे?
आज वय चिकन आणलंय, चिकन
चिकन नाही त्याला म्हणत, कडकी म्हणते ती.
तीच करायला लागलोय. कसा राडा उठलाय बघितलं का?
ही ही बारकी पोरगी लय वैताग देती, कोण ह्या तिला कोणतरी लय वैताग देती पोरगी. ही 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 पोरगी लय वैताग देती ही पोरगी. <laughs>
एवढे तुला बाबा खायचं का?
लय वैताग देती पोरगी.
कसं तर असं पत्रा लावलाय आडवा इकडून तिकडून, आपलं चालू आहे करायचं.
हा, ही लाईट वरची सिगडी आहे.
लाईट वरची आहे की चार्जिंग केली की, पण त्याला वार लागतेच की.
तीच की. हम्म.
आणि काय कडकी काय आपल्या चुलीवर शिजत नाही, त्याला कुकरला लागल्याशिवाय.
हम्म.
चांगल्या 8-10 शिट्या कराव्या लागतात तवा शिजतंय.
हा.
चला ह्याच्यात तेल टाकून गेले, तेल गेलं करपून आमच्या इकडे. घेतो चिकन टाकून आम्ही आता. अयो सुटले की हाताला. कसं आहे गावाकडचं?
चुलीवरच.
हा,
चुलीवरची कडकी.
चुलीवरची कोंबडी गावरान.
हम्म. हा.
भाकरी घेतल्या कशा तर करून, वारं सुटलं तर म्हणला त्याला पत्रा लावून घेऊ आणि घालावं मटण शिजायला.
हा.
मटण काय म्हणायची म्हणायचं तोंडाला येईल ते आपलं.
मटन चिकन काय बी म्हणा.
हा
थांब की फोटो काढ.
चल
थांब की फोटो काढू.
लागली पोरगी
अगं अगं अगं, मी झोपली.
आता काय कशी आपदा उठली बघितलं का आमची गॅस संपल्या, मग काय करायचं, करावं लागतंय कसं तरी आता. ही पण राहीना, पत्रा राहीना असा. मसाला भाजून घ्यावा आता. वर आबाळ वातावरण झाले पावसाचं, येतंय का नाही काय माहित आता.
हम्म.
किडम बिडम पडतेला बरं की. अरे
नाही तर पडत.
ध्यान ठेवू,
हम्म.
थोडं बाजरीत पीठ टाकायला लागली आज. कुकरची लागली वाटतं इकडं, काय करायचं आता. काळा भंगार झाला कुकर आता.
ए तनुजा, ताटान का एक झाकायला कुणाच ठावती इकडं?
शिजलंय का नाही?
मग काय आहे?
हे उकळी फुटे झाले.
मग उकळ्या फुटले ते की. काय की बाबा, शिजले का नाही कुणाच ठाव. शिजले शिजले. गॅस आणायचा कळत नाही का? गॅस संपलाय असं अपदा लावलाय काय मला चुलीवर तुम्ही?
हेच बरं आहे मग. त्या दिवशी सरपण आणलेलं हे बरं झालं की मग. चांगली गोष्ट आहे की.
हा, पण किती का धूर जातोय डोळ्यात.
हा, बरं झालं, असंच पाहिजे जरा, तर मेहनत नको का? आज तर नुसती सवय लागली तुला करायची.
मग
हे बरं आहे आपलं रोजची रोज चुलीचा जरा व्यायाम होईल तुझा. आज बाहेर सामान्य हे असं भारी वाटतंय जरा चुलीवर खायला. शेगडी आणली एवढी, त्याला 1,500 घालवलं. हा, मग ते बरं आहे घ्यायचं मग.
घालवलं मग काय झालं? त्याला लाकडं फोडून द्यायचं काय किती का?
फोडून आणून ठेवले ती, त्याची काय केलं मग?
होय, लांबडी हातभर लांबडी होय, ह्यात जाते ती का?
हा, बारीक कर जरा, हेच बरं आहे बघ. हा, जरा आठवडाभर असंच आहे.
नेमकी पोरगी आली की गॅस संपला आणि आणायचं कळतंय का तुम्हाला?
होय, नाही आठवडाभर बरं आहे तुला जरा हे.
आठवडाभर मी उद्या स्वयंपाक करणार नाही, उद्या स्वयंपाकच करत नाही.
चुलीवरचं खाय तर मिळेल मला जरा चांगल्यापैकी.
बघू काय खाताय. टाकलं बघा कालवण कसं तरी आता येडं वाकडं. काय करायचं आता? मस्त असं गावाकडचा गावरान रसा झालाय बघा कोंबडीचा. काय पडलं बिडलं का? नाही नाही, मला वाटलं किडवा गेला का एखादा त्या वास घ्यायला. चांगलं झालंय बघायला. चला आता कालवण तर टाकून घेतलं या. वर कांदा लिंबू चिरून घेते आता आतमध्ये. झालं बघा कोंबरण गावरान कोंबडी जरासा. माझं पण
हा
कोंबरण नाही,
तुत्री वळायला लागली काय?
<laughs>
होय होय, तुमची भाजी आज माझ्याकडे आली काय?
गावरान कोंबडी, गावरान कोंबडी,
हा.
कडकी कोंबडी का काय हाय केलंय आता बायकोनं, बघूया.
खावा आता, गॅस आणायचा कळलं नाही काय?
गॅस नाही आता, आता गॅस नाही आता. हे भारी झालं मला आयडिया चुलीवरचा बेत.
हा बर, करल तेव्हाच खायचं मग आता.
काय ना आठवड्या नाही आता काय. हाय हा हा, असो
<laughs> दोस्त खिने
असू द्या. चला, पोरगी आल्यामुळं केला बेत.
आज झाली रेगुरेल बघा, 5 माणसं झाली आज रेगुरेल.
हा,
थांबा,
चला आता आता खुसकरून हुसकरून उसर काय ते
हा ताट वाडा वाढलेलीच आहे ते.
काय तुमची पण तुत्री वळायला लागली काय आज?
<laughs>
काय कळलं?
खुसकरून मुसकरून नाही, तो वळत नाही. खुसकरून मुसकरून ते काय म्हणते त्याला, असं चुरून मुरून खायचं, असं बोट लावून नाही खायचं, असं खायचं आता रबडी करून.
हा हा
आता पोरगी आल्यामुळे बेत केला, पण माझा असलाच असतोय दणका खायचा चुरून.
कसला असला.
हा, वाटीत आणि त्या ह्याच्यात काय नसते बाबा, असं बारबाट.
हा.
<laughs>
तर चला आता आम्ही जेवून घेतो. आता आपल्याला काय निघ नाही दम.
येतो, तुम्ही पण जेवून घ्या. असा बेत करा गावरान कसा असेल तसं खात राहायचं.
कडीची कोंबडीला बेत करा आणि टेस्ट सांगा कशी लागते.
कडकी आता तुमच्या इकडे कसली कोंबडी म्हणते ती काय माहित नाही, पण आमच्या इकडे कडकी म्हणते तिला.
तुम्ही खावा आधी, पण आमची हा.
हम्म.
नवीनच कसली आहे.
तर चला जेवून घेतो आम्ही आता, तुम्ही पण जेवून घ्या. चला
आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
हम्म.
हा.
सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा पहिल्यांदा.
आज मला आलं बरं का म्हणा लय दिवसात. मला काय सुधरत नाही.
नवऱ्याला आलं माझ्याकडे तरी म्हणायला.
हा, सुधरत नव्हतं मला सबस्क्राईब सबस्क्राईब असं म्हणून, पण आज म्हणतो बरं का अचानक.
सुधरत नव्हतं. <laughs> चला, बाय.
तर चला.